हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
तो चर्चा करून नक्कीच सोडू. तुमचे मित्र इकडे बसलेले आहेत, ते पण तुम्हाला सांगतील. मी जो शब्द देतो तो पाळत असतो, नेहमी त्याच्यामध्ये आवर्जून लक्ष घालत असतो. एवढीच आपल्याला विनंती करतो साहेब.
सोडायचं का उपोषण? शेतकरी बांधवांनो, चला पुन्हा लढू, पुन्हा लढू, पूर्ण ताकदीने.
मंगेश दादा तुम आगे बढ़ो. हमारा नेता कैसा हो,
शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी
हमारा नेता कैसा हो,
म्हणून जसं मनोज भाऊ जरांगेंचं आंदोलन सरकारने हलक्यात घेतलं होतं, तसं हे आंदोलन हलक्यात घ्यायला कोणी पडू नये म्हणून आम्ही लोक महाराष्ट्रातून आज इथं आलेलो आहोत. आणि आज मनोज भाऊंची तब्येत जशी खराब झाली होती तशीच आज आपल्या साबळे भाऊंची पण तब्येत एकदम खराब झाली आणि म्हणून आज सावे साहेबांना आम्ही विनंती केली, काकडे पाटलांनी, विजय काकडे पाटलांनी, सगळ्यांनी, आणि हे आंदोलन आपल्या सगळ्यांच्या आग्रस्त हे सोडणार आहेत, त्याचं आपण सगळ्यांनी कौतुक करू.
हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
मी मंगेशजींचा अतिशय माननीय मुख्यमंत्र्यांच्या वतीने, माननीय पूर्ण मंत्रिमंडळाच्या वतीने, सरकारच्या वतीने खूप खूप आभार मानतो की त्यांनी मुख्यमंत्र्यांचा शब्द पाळला आणि सर्व शेतकरी बांधवांना पण शब्द देतो की आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्णपणे आम्ही त्याच्यामध्ये आवर्जून लक्ष घालून त्या सोडवण्याचा प्रयत्न करू.
साहेब, फक्त आमचा, आम्ही भोळे भाबडे शेतकरी, आमचा विश्वासघात होतो नका, फक्त एकच विनंती.
शंभर टक्के काळजी करू नका. काल तुम्ही अमित शहा साहेबांचं पण ऐकलं असेल.
मंगेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आता अतुलजी सावे साहेब यांनी सर्व आपल्या उपोषणाच्या मागण्याची जबाबदारी घेतलेली आहे आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन संघर्ष योद्धा मंगेश साबळे यांनी उपोषण सगळ्यांच्या वतीने मागे घेतलेलं आहे.
आपण सन्माननीय मंत्री महोदयांच्या आणि मुख्यमंत्री साहेबांच्या आलेल्या मेसेजनुसार सध्या तरी आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे. वेळ पडला तर आपण शेतकऱ्यासाठी लढायला पुन्हा रस्त्यावर येऊ. स्वतः आपण आपलं उपोषण सन्माननीय मंत्री महोदय यांच्या हस्ते थांबवत आहोत, सावे साहेबांच्या हस्ते. अशा वेळी सर्व शेतकरी बांधवांचे देखील मी धन्यवाद देतो.
साहेब, आपल्याला विनंती आहे की आपण संबंधित सर्व अकराच्या अकरा मागण्या आहेत. सर्व मागण्या संदर्भात आहे का? हो हो सविस्तर मागण्या संदर्भात आणि तुम्ही जर शब्द पाळला तर शेतकऱ्याला मिळत असेल.
हॅलो, सर्व शेतकऱ्यांनी जो सहकार्य, जो सहभाग या आंदोलनात नोंदवला, तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आपलं मत, आपलं सहमत या आंदोलनात दाखवलं, त्या सर्वांचे आम्ही आभार मानतो आणि ऋण आम्ही कायमस्वरूपी आठवणीत ठेवू. असे सहकार्य राहू आणि सोबत त्याच्यानंतर सुद्धा सोबत आपण मोठा संघर्ष शेतकऱ्यासाठी आपण करू.
हवा येऊ द्या, हवा हवा.
आमोल आपण दहा मिनिटं थांबणार आहे अजून. आपण शेतकऱ्याचे आभार मानणार आहे. कूलर चालू करा, कूलर कूलर चालू करा, कूलर दहा मिनिटं आपण बसणार.
या ठिकाणी आलेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या माध्यमातून आपण लढायला शिकलो, आपण समोर यायला शिकलो. खरं तर आपला हा लढा सोशल मीडियाच्या माध्यमातून सरकारपर्यंत गेला. मीडियाने जरी सुरुवातीला आपल्याकडे दुर्लक्ष केलं, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, भाऊंसारखे छोटे मोठे मीडियावाले आहेत, रविराज सावेसारखे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि पूर्ण शेतकरी बांधवांचे काही लेकरं आहेत, त्यांनी आपला सोशल मीडिया चालवला आणि या आंदोलनात काही कार्यकर्त्यांना भाग घेतला.
मंगेश साबळेंचे आपण आभार मानतो व तसंच त्यांना शेतकऱ्याच्या लेखी या ठिकाणी आभार मानतो. आपल्याला जरी आश्वासन दिलं असेल तर या आश्वासनाला इथे मी माझ्या हातात नाही, आपलं आंदोलन हटणार नाही. हे आंदोलन आपण शांततेत केलं, संविधानिक मार्गाने केलं. जर का आपल्याला धोका केला, जर का आपल्यासोबत धोका झाला तर आपण असेच उत्साहीने परत आंदोलन करू. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जय जवान, जय जवान.
हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो, मंगेश साबळे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मंगेश साबळे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जवान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकरी एकजुटीचा विजय असो.
येऊ लागली सरकार ॲम्ब्युलन्स येते म्हणलं, बघू संभाजीनगर
हवा येऊ द्या, हवा.
विचारतोय ना कुठं.
हळू हळू.
दवाखान्यामध्ये या, तुम्ही या बघ.
पाहायला
अरे बोललो.
ओ नारायण भाऊ.
सिद्धेश्वर, सिद्धेश्वर. एकदम हळूहळू घ्या भैया, दमन घ्या, दमन, सावकाश घ्या.
कोणत्या हॉस्पिटलमध्ये? सिद्धेश्वर.